Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. असदुद्दीन ओवेसींना बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा धक्का बसलाय. काँग्रेस राज्यात नेतृत्व आणि महाआघाडीने MIM पक्षासोबत युती करण्यास नकार दिला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस राज्यात नेतृत्व आणि महाआघाडीने MIM पक्षासोबत युती करण्यास नकार दिलाय. काही दिवसांपूर्वी ओवेसींच्या पक्षाने बिहारमधील नेत्यांना पत्र लिहून महाआघाडीत सामील होण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र त्यांना सकारात्मक उत्तर मिळाले नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार RJD आणि काँग्रेसने जातीय पक्षाची हातमिळवणी न करण्याचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलंय. आता शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांच्या खांद्यावर पक्षाच्या नेतृत्वाची धुरा दिली आहे. आज शशिकांत शिंदे यांनी पदभारही स्वीकारलाय. अशातच आता जयंत पाटलांना महायुतीकडून ऑफर दिली. एका बड्या नेत्याने जयंत पाटलांनी युतीसोबत आलं पाहिजे असं विधान केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जयंत पाटलांना महायुतीत येण्याची ऑफर दिली आहे. जयंत पाटील यांचे तिकडे मन लागत नसेल किंवा त्यांना मार्ग बदलायचा असेल तर त्यांनी महायुतीसोबत आले पाहिजे असं आठवले यांनी म्हटलंय. शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष पद म्हणून अधिकृतपणे निवड करण्यात आली आहे. खासदार शरद पवार यांनी शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदासाठी शरद पवार यांच्या पक्षातून हे एकच नाव समोर आले. त्यामुळे शिंदे यांच्यावर एकमताने प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. दरम्यान आता प्रदेशाध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर शशिकांत शिंदे यांनी प्रथमच प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी मी सामान्य जनतेचे प्रश्न सरकारपुढे मांडण्यासाठी लढणार आहे, तसेच पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मनसे नेते प्रकाश महाजन हे पक्षात नाराज असल्याचे समोर आले. पक्षाने मला साथ दिली नाही असा आरोप महाजन यांनी केलाय. तसेच पक्षात आमची किंमत नाही असेही महाजन यांनी म्हटलंय. गेल्या महिन्यात प्रकाश महाजन आणि राणे पिता पुत्रांमध्ये शाब्दिक युद्ध रंगले होते. त्यानंतर आता महाजन यांनी नाराजी व्यक्त केली. प्रकाश महाजन यांनी संभाजीनगरमध्ये बोलताना नाराजी व्यक्त करत म्हटलंय, जनतेसमोर कोणत्या तोंडाने जावे, घरातच आमची किंमत नाही. इतर वेळी प्रवक्ता म्हणून मी जीव तोडून पक्षाची बाजू मांडतो, मात्र त्याला तुम्ही बोलवत नाही. पक्षात दिवाळी आहे पण माझ्या घरात अंधार आहे. मनसेच्या शिबिराला न बोलवल्यामुळे महाजन यांनी असं म्हटलं असल्याचे बोलले जात आहे.
राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे. या निवडणुकीत विजयी कामगिरी करण्यासाठी सर्वच पक्ष कामाला लागलेत. मनसे पक्षाने ही कंबर कसली असून या निवडणुकीसाठी सर्व स्तरावर नियोजन केले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र येणार असल्याचे बोलले जात होते. त्यानंतर आता उद्धव ठाकरे यांनी मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्वाची सूचना दिली. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ठाण्यातील घोडबंदर रोडवर नागला बंदर परिसरात रविवारी एक भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये 21 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला होता. तेथील कॅडबरी जंक्शन जवळ ही तरुणी दुचाकीवरून जात असताना ती डंपर खाली आली आणि तिचा जागेवरच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की या तरुणीच्या शरीराचे 2 तुकडे झाले होते. गजल तुटेजा असे या तरुणीचे नाव होते. ती घोडबंदर परिसरातील एका सोसायटीत राहत होती. गजल तुटेजा रविवारी रात्री 10 वाजता तेथील पेट्रोल पंपाजवळ जात असताना डंपरने तिला चिरडले. गझल ही तिच्या कुटुंबातील एकटी कमवणारी होती. तिच्या मृत्यूमुळे घोडबंदर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. थार गाडीतून आलेल्या दोघांनी एका व्यक्तीकडील 50 लाखाची रोकड असलेली बॅग हिसकावल्याचा प्रकार समोर आलाय. पुण्यातील आंबेगाव पठार परिसरात मंगळवारी सकाळी 8:45 वाजताच्या सुमारास ही प्रकार घडला. पैसे हिसकावण्याचा हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील अभिजित पवार हे त्यांच्या मित्र मंगेश ढोणे यांच्यासोबत 50 लाख रुपये घेऊन पुण्यातील एका व्यक्तीला देण्यासाठी आले होते. सकाळी 8:30च्या सुमारास आंबेगाव पठार येथील बाबाजी पेट्रोल पंप येथून रस्त्याने पायी चालत जात असताना काळ्या रंगाच्या थार गाडीतून आलेल्या दोघांनी ढोणे यांच्या हातातील रोकड असलेली बॅग हिसकावून पळ काढला. लोकमान्य टिळक यांचे पणतू आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर दीपक टिळक यांचे आज पहाटे वृद्धापकाळाने निधन झाले. ते 74 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. डॉक्टर टिळक यांचे पार्थिव आज सकाळी 8 ते 11 या वेळेत पुण्यातील टिळकवाडा येथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून अंत्यसंस्कार दुपारी 12 नंतर वैकुंठ स्मशानभूमीत होणार आहेत. बिडकीन पोलीस ठाण्यात महिला पोलीस कर्मचारी समीना अहमद शेख या ड्युटीवर होत्या. यावेळी संशयित आरोपीसोबत पोलीस ठाण्यात आलेली रझिया रियाज शेख ही महिला PASO room मध्ये आली. तिने समीना यांना उद्देशून तू मला काय बोललीस असे म्हणत अरेरावी आणि शिवीगाळ सुरू केली. यानंतर तिने समीना यांचे कपडे ओढले आणि गालावर चापट मारली. त्यावरच न थांबता रझियाने समीना यांना ठार मारण्याची धमकी दिली होती. ही संपूर्ण घटना पोलीस ठाण्यात उपस्थित एका व्यक्तीने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केली. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामुळे पोलिसांवरील हल्ल्याचा हा प्रकार चर्चेचा विषय ठरलाय. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात 26 नागरिकांचा मृत्यू झाला होता. हा हल्ला कोणी घडवून आणला याची माहिती आता समोर आली. हा हल्ला पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISI आणि दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबा यांनी मिळून घडवून आणला. या हल्ल्याचा कट पाकिस्तानमधील राजकीय आणि निर्देशावरून रचण्यात आला आणि दुसरे तिसरे कोणी नसून केवळ पाकिस्तानी दहशतवादीच तो घडवून आणल्याचे सुरक्षा यंत्रणेतील सूत्रांनी म्हटलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.